हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मी माहेरी आलेली आहे. काल माझा भाऊ घ्यायला आला होता सासरी, म्हणजे आमच्या गावाला, आणि माझी वहिनी पण तिकडचीच आहे. तर ती माहेरी गेली होती, तर ती पण भाऊबीजसाठी गेली होती आणि मी पण सासरी होते. तर मग दोघींना इकडे यायचं होतं म्हणून मग तो आला होता आम्हाला दोघींना घ्यायला. तर काल संध्याकाळी, काल रात्री आम्ही 8 वाजता इथे पोचलो आणि त्यानंतर काही शूट केलाच नाही मी. तर आज आता आजचा पूर्ण डेली म्हणजे माझा माहेरकडचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आमची bhaubij असणार आहे, कारण माझं रक्षाबंधन आणि bhaubij नेहमी सण झाल्यानंतरच असतं, कारण त्यांचं दुकान आहे आणि दुकानामध्ये सगळं सिजनेबल वस्तू असतात. त्यामुळे म्हणजे रक्षाबंधनच्या वेळेस राख्या असतात, दिवाळीच्या वेळेस दिवाळीच्या सगळ्या वस्तू असतात, त्यामुळे त्यांना वेळच नसतो. मग दिवाळीनंतर आम्ही किंवा रक्षाबंधननंतरही जाऊन आम्ही साजरे करत असतो. तर आज आता आज आम्हाला गावात जायचं आहे, थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि जस्ट मी आत्ता उठले, आंघोळ वगैरे केली आणि आता बघूया नाश्त्याला काय केलं आहे. किचनमध्ये जाऊन पाहू वहिनी काय करते. पप्पांची तर देवपूजा चालू आहे. तुमच्यासोबत सगळं आजचं काही रुटीन आहे ते शेअर करते. चला किचनमध्ये जाऊन पाहू आपण त्यांचं काय चालू. बघा इकडे किचनमध्ये आले. पल्लवी काय चाललंय?
काय नाही, चहा ठेवते तुमच्यासाठी.
हा का? Good morning, happy Diwali.
Good morning, happy Diwali.
आज आता माहेरी आली त्याच्यामुळे सगळं आयत आहे, चहा नाश्ता जेवण. अरे वा, मस्त चहा ठेवला. काय चाललंय का? काम वाढवलं का? काम वाढवलं का? हा
हिरो.
दीदी टिकली लावायची ती तिला, म्हणून तिने सांडवले.
आणि टिकली लावली.
इकडे पप्पांची देवपूजा चालू आहे. बाप्पा करते ते बाबा, काय करते ते बाबा? बाप्पा चाललाय ना. आणि तू किती टिकल्या लावल्या? किती टिकल्या लावल्या तू? आले आले आले, अच्छे अच्छी टिकली लावली तू. टिकली हा छान छान आहे ना. बघा हे आमचे किलवेल. काय चाललंय रे?
बसलो ना.
काय चाललंय? काय करत होते मला माहित आहे. मोबाईल बघत होते ना? व्हिडिओ चालू केला लगेच ठेवून दिलाय ना. आंघोळ केली का दोघांनी? सोबत केली ना आंघोळ? आणि हिच्या बघा काय चालू आहे, मध्ये मध्ये मोबाईल आणून देते. दिद्या ए दिदुडे,
चावी उचल ती की उचल की पडली खाली. तिथं पण पिंक कलर.
नाश्ता केला का देवांश?
केला.
केला? काय केला?
काय खाल्लं? चहा पापड खाल्ली.
चहा चपाती. तू एवढा लाजतो का बोलायला?
मम्मीला विचार दर मम्मीला.
बरं इकडे बाय बाय करा.
बाय.
त्यानंतर मग चहा शंकरपाळीचा नाश्ता केला आणि आई बोलली की लवकरच जाऊन येऊ आपण पटकन, चाकणचा बाजार पण होता, मग गर्दी वाढेल, त्यामुळे मग आम्ही नाश्ता केला आणि लगेच गावामध्ये आलो. इथे कपड्याच्या दुकानात आलो. पहिलं कपडे वगैरे घ्यायचे होते, म्हणजे दिवाळीची खरेदी करायची होती कपड्यांची, म्हणून कपड्याच्या दुकानात आलो. आणि मला साडी नको होती, ड्रेस घ्यायचे होते, म्हणून मग आम्ही ते काउंटरवर ड्रेस विचारले, त्यांना ड्रेस दाखवत होते, त्यापैकीच काही ट्राय करून पाहिले. तर आत्ताच ड्रेस घेऊन आम्ही आता दुकानाच्या बाहेर आलेलो आहे, आता चाललो आहे घरी. खूप वेळ गेला दुकानमध्ये आणि इतके छान छान ड्रेस होते ना, मला खूप आवडले. म्हणजे असं होतं ना की आपण जेव्हा घ्यायला जातो तेव्हा ड्रेस आपल्या मनासारखे नसतात आणि जेव्हा नसतात घ्यायचे तेव्हा खूप आवडतात. पण माझं पहिल्यांदा असं झालं की गेले आणि मला <laughs> सगळे ड्रेस आवडले. तर कोणते घेतलेत हे मी तुम्हाला नंतर दाखवेलच, कारण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की कोणते कोणते म्हणजे ड्रेस ट्राय केलेले, तर त्यापैकीच घेतलेले आहेत कोणते. तर आता आज चाकणचा बाजार आहे, त्याच्यामुळे इथे आता खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवते मी. कोथिंबीर आहे का? गावरान नाही वाटत आहे पण.
गावरान.
30-30 ला विकल्या जातात, तुम्हाला सांगितलं 30ला. एक बस.
कितीला आहे?
20ला लावतो. 30ला दिलेत, पण 20 गेलं तोंडातून, 20ला घेऊन जा.
गावरान आहे का? कितीला आहे हो?
20ला एक, 30ला दोन.
20ला एक आहे.
20ला एक, 30ला दोन.
सफरचंद चांगले आहेत, वास पण मस्त येतो. आई पिवळे घे, पिवळे कलरचे. तर दुपारी ड्रेस घेतले आणि घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. मी परत चालले माझ्या भावासोबत मुलांना ड्रेस घ्यायला, दिवाळीचे कपडे. हे बघा. तर आता आम्ही बाईकवर जाणार आहे. चाललंय, कुठे जायचं रे?
ट्रेन्सला जाऊ ना.
ट्रेंड्समध्ये जायचंय, चाकण म्हणजे रिलायन्स ट्रेंड्स आहे, तिथे जाणार आहे. बघू आता कसे कपडे भेटतायत त्याच्यावर, नाही तर मग पुन्हा दुसरीकडे जाऊ.
चांगले.
बरीच शॉपिंग झाली. हे पण घेतले. चल खाली जायचं आता बिल करायला. तर रिलायन्स ट्रेंड्समध्ये काही एवढी व्हरायटी नव्हती, त्यामुळे त्याच्या बाजूला असणाऱ्या रिलायन्स स्मार्टमध्ये आम्ही आलो होतो खरेदी करण्यासाठी. मुलांची कपडे घेतले आणि इथे अशी ऑफर होती दिवाळीची की 1500च्या खरेदीवर चपातीचा डबा फ्री आणि जर तुमची 3000ची खरेदी झाली असेल तर डिनर सेट फ्री होता. तर आता आमची 3000ची खरेदी झाली, त्यामुळे आम्हाला डिनर सेट मिळाला होता. झाली शॉपिंग?
झाली.
<laughs> जायचं घरी?
हा लगेच.
चला. पण आता शॉपिंग करून परत दुकानात आले आणि इथं दुकानामध्ये ना माझे सगळ्यात छोटे काका आहेत, म्हणजे छोटे चुलते माझे हे हे आहेत माझे सर्वात छोटे काका, पप्पांचे चुलत भाऊ आहेत छोटे.
नमस्कार.
आणि बऱ्याच वर्षानंतर आमची भेट झाली आणि खूप छान वाटतं असं आपली माणसं भेटल्यानंतर.
ही माझी लाडकी पुतणी आणि हिचा सार्थ अभिमान आहे. ती परदेशात राहून आपल्या मराठी लोकांसाठी छान छान व्हिडिओ यूट्यूबला बनवून पाठवते. खरंच प्राजक्ता, तुझा मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो की लोकांना नवीन नवीन लाईफस्टाईल शिकवते परदेशात जाऊन.
Thank you. कसं वाटतं व्हिडिओ पाहताय का पण माझे?
मी व्हिडिओ पाहतो पण आणि माझ्या मित्रांना शेअर पण करतो. मला आवडलं तुझं हे, तू जे काय करते नवीन येणाऱ्या पिढीसाठी हे खूप छान आहे आणि असंच करत राहा बेटा, ही माझी तुला परमेश्वरचरणी प्रार्थना.
हा. Thank you काका. ह्याला काही अजिबात पेशन्स नाही बरं का. ओपन करतोय बाई, चेक करतोय ना.
नाही.
परी, शिवान, देवान इकडे बघ.
कपडे कुठून आणले?
सरप्राईज.
अरे हे कोणाचे? हे माझा. ये माझा. ये माझा. ये कोणता? ये पण माझा. ओय, सगळे तुझेच नाहीये, अर्धे आमचे पण आहे. ये पण माझा. हा माझा भाऊ आहे माझा. दोन आहे माझे.
छान आहे का? आवडले का?
हाय, thank you.
सायली, तुला त्यांनी गिफ्ट दिले.
मला गिफ्ट आणले ना डिनर सेट.
हा बघ ना डिनर सेट.
मला गिफ्ट.
तुम्हाला दोघांना गिफ्ट आहे डिनर सेट.
वाव.
वाव, ए डिशेस मला लय आवडले.
येतच वरती का नाही हे दाखव.
हळू, अजून पण खाली लई आहे. पप्पा माझा आहे ना.
बघा.
वाव, कप
का तिथे?
कप्स आहे.
त्यानंतर मग रात्री सगळेजण घरी आल्यानंतर आम्ही साजरी केली. त्यातले काही क्षण तुमच्यासोबत शेअर केले. तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.